एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संगमनेर शहरात झालेल्या दरोड्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी अवघ्या 2 तासात तिन्ही आरोपींना शिताफीने ताब्यात घेतलं आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या तत्परतेचं पुन्हा एकदा कौतुक होत आहे. फिर्यादी शिरीष शहाणे हे त्यांच्या बालाजी ऑटो गॅरेज, श्रीरामनगर येथे असताना आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवत गल्ल्यातील ₹10,000 रोख आणि 25 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावून नेली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी विशेष पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, इम्रान खान यांच्यासह पथकाने केवळ 2 तासात 3 आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे धीरज राजेंद्र पावडे, वय वर्ष 23, राहणार लक्ष्मीनगर, संगमनेर. संदीप उर्फ जब्या संजय वाल्हेकर, वय वर्ष 24, राहणार वेल्हाळे रोड, संगमनेर. दीपक सोमनाथ वैराळ, वय वर्ष 23, राहणार ढोलेवाडी, संगमनेर. तर उर्वरित आरोपींचा शोध अद्याप सुरू आहे. अटक आरोपींना न्यायालयात हजर केल्यावर त्यांना 15 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान करत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. संगमनेर शहर पोलिसांनी केलेल्या या जलद कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.